मित्रांनो, स्टार प्रवाहावरील एका लोकप्रिय मालिकेमध्ये एका ढासू अभिनेत्रीची एन्ट्री झाली असल्याचं समजलेलं आहे. अभिनेत्रीने स्वतः याबद्दलची माहिती चाहत्यांना दिलेली आहे. पाहूया कोणती ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये आता एका नव्या अभिनेत्रीची एन्ट्री झाली असल्याचं समजलेलं आहे. स्टार प्रवाहावरती स्वाती कोली हे पात्र साकारणारी अभिनेत्री कोमल हिने काही दिवसांपूर्वीच प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडलेली आहे. यानंतर स्वाती ही भूमिका कोणती अभिनेत्री साकारणार असं प्रश्न चाहत्यांना पडलेलं. या दरम्यानच आता स्वाती ही भूमिका अभिनेत्री नम्रता सुमीराज ही साकारणार असल्याचं समजलेलं आहे. नम्रता हिने या अगोदर मन धागा धागा जोड दे नवा या मालिकेत भूमिका साकारलेली. यानंतर ती पुन्हा एकदा प्रेमाची गोष्ट मालिकेतून दिसणार आहे. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती पोस्ट शेअर केली असून याबद्दलची चाहत्यांना माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नम्रता हिला प्रेमाची गोष्ट मालिकेत पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.